हाय हॅलो, कसं काय मंडळी, बरं आहे ना? मी स्मिता कांबळे Kalyankar Kapilमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करते आहे. सर्वात प्रथम मनापासून क्षमस्व, कारण ही लेट पोस्ट आहे. मित्रांनो, काही कारणास्तव या व्हिडिओचं पोस्टिंग लांबलं, त्यानंतर पावसाळा लांबला, असे एक ना अनेक अडथळ्यानंतर शेवटी योग्य मोक्यावर चौका मारत मी हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. तर मंडळी, पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत मुरुडच्या परसदारामध्ये. आंब्यांची रास, फणसांनी लगडलेली झाडं ही काही कोकणवासियांसाठी नवीन नाही. सीझनात भरपूर पिकलेला रानमेवा जतन करून ठेवायचा आणि मुंबई दरबारी असलेल्या आपल्या लेकराबाळांना तो सहज ते सुपूर्द करायचा, हा इथल्या म्हाताऱ्यांचा अगदी ठरलेला उद्योग. त्यामुळे माहेरवाशीण कधी रिकाम्या हाती परत आली आहे असे कधी होत नाही. आता या झाडावरील एक एक फणस उतरवला जाईल. हा माझ्या घरी, हा तुझ्या घरी, हा आणखी कोणाकडे तरी, असे जणू काही वेगवेगळे स्टॅम्पच उठवले जातात. फणस उतरवायच्या टायमात वटपौर्णिमा जवळ आलेली असते, त्यामुळे सगळ्या सावित्र्या यांचा फडशा पाडणार हे मात्र नक्की. फणसाच्या या जाड्या भरड्या आणि खरखरीत सालीवर हात फिरवताना खूप मौज वाटते. फणसाच्या झाडाच्या नजीक एक छोटंसं पेरूच्या झाडाचं रोप सुद्धा आहे बरं का. गावची सकाळ तशी नेहमीसारखीच निवांत, फक्त वातावरणानुसार त्यामध्ये बदल होत राहतात. कधी गुलाबी थंडी, कधी सकाळपासूनच संततधार, तर कधी दमट गारवा. तिन्ही ऋतूंच्या तीन तऱ्हा. पण एक मात्र आहे हा, ऋतू कोणताही असो, कोकणात वातावरण नुसतं एक्स्ट्रीम असतं. म्हणजे एक्स्ट्रीम दमटपणा, एक्स्ट्रीम थंडी, एक्स्ट्रीम पाऊस, सारं काही धुवाधार, अमाप अपार. वातावरणाचा हा जो अमर्यादपणा आहे ना, तो इथल्या माणसांमध्ये रुजलाय बरं का. इथल्या रस्त्यांवर रपेट करायला मला नेहमीच आवडते. काय माहीत, इथल्या वाटा खूप ओळखीच्या वाटतात मला, कधी भीती वाटत नाही. सगळीकडे आपुलकीचा आभास असतो. मुरुडला आलं ना का माझं नेहमीचं ठरलेलं आहे का कोणता तरी एखादा दिवस असा निवडायचा का जेव्हा आपण एकटं फिरायचं, स्वतःच स्वतःला सोबत करायची. इतर दिवशी आपण असंख्य गोष्टींशी तडजोड करून आपलं आयुष्य कंठत असतो, पण आयुष्यातला एखादा दिवस तरी असा असावा जिथे सोबत फक्त स्वतःला स्वतःशीच असावी. स्वतःच स्वतःची मैत्री करायची, स्वतःशी बोलायचं, स्वतःशी भांडायचं, आपणच आपल्याशी हट्ट करायचा आणि आपला हट्ट आपणच पुरवायचा. पहा एखाद दिवस करून मजा येते खूप. असंख्य वेळा आपण आपल्याला न पटणाऱ्या गोष्टींशी तडजोड करत असतो. कधीतरी स्वतःच्या मनाची हाक ऐकावी. आपला जन्म, आपलं मूळ, आपली नाळ ज्या मातीशी घट्ट जोडली गेली आहे ना, त्या मातीला मनापासून नमस्कार करावा. मग पहा काय चमत्कार होतो. ही धरित्री जेव्हा प्रत्येक मोसमात कात टाकते ना, त्यावेळी या सृष्टीची हाक तुमच्यापर्यंत आल्याशिवाय राहत नाही. त्या सादेला हाक देत काहीशा उत्कंठेने का होईना धावतच तुम्ही तुमच्या मायभूमीला भेटायला येता आणि मग ही सृष्टी प्रत्येक ऋतूतलं आपलं वेगळेपण तुम्हाला दाखवत जाते. घडी दरघडी उलगडत जाते तुमच्यासमोर. मग आपणही आठवणीच्या कुंचल्याने त्यावर काही रेखीत जावं आणि मग तयार होतो आठवणींचा अल्बम. आणि आठवणींचा हा अल्बम आयुष्याच्या कुठल्याही वळणावर पाहताना आनंदच होतो. सध्या आत्ता आपल्याबरोबर नसणारे पण त्यावेळी आपल्यासोबत असणाऱ्या व्यक्तींना पाहून मन भरून येतं आणि आपल्याला वेळ काळाची क्षणभंगुरता कळते. म्हणून सतत इतरांना वेळ देता देता कधीतरी स्वतःला वेळ देता यायला हवा. नाहीतर वेळ आपल्या हातातून वाळूसारखी अशी सरकन निसटून जाते ना, का पुन्हा कधीच येत नाही. कसं आहे ना मंडळी, माणसानं नेहमी किनाऱ्यासारखं असावं. दृष्टीची झेप जरी क्षितिजापलीकडे जात असली ना, तरी जमिनीशी नातं मात्र घट्ट असावं. सरून गेलेल्या वेळेच्या पाऊलखुणांवरून अनुभव घेता यायला हवा आणि हे सगळं बेमालूमपणे इतकं वठवता आलं पाहिजे का कुठेही कृत्रिमतेची जाणीव व्हायला नको. कधी कुठे तुटलेलं सांधलं तर तिथे जोड दिसायला नको. निसर्गाचा अखंडपणा, अविरतपणा आपल्या वागण्या, बोलण्यात आणि जगण्यात आला पाहिजे. मग पहा, मागे वळून बघताना आयुष्य किती सुंदर दिसतं. अरे बोलता बोलता आपण आराध्याच्या शाळेजवळ आलो. शाळा सुद्धा अगदी समुद्रकिनारी आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे. इथले विद्यार्थी पाठ्यपुस्तकाच्या चौकटी बाहेरच सुद्धा खूप काही शिकत असतील नाही का? समुद्राची गाज, वाऱ्याचा आवाज, पानांची सळसळ, उन्हा पावसाची तीव्रता, अगदी सार सार काही अलगद झेलण्याची ताकद निसर्ग त्यांना शिकवत असेल. ताजी पानं फुलं त्यांच्या आयुष्यात खरेखुरे रंग भरत असतील. मार्गांवरील वळणं आयुष्याच्या वाटेवरील आकस्मिक वळणांची जाणीव करून देत असतील. अरे मी पण ना विषयांमध्ये इतकी वाहवत जाते ना का मी घरी जाण्याचा रस्ता कधी धरला ते कळलंच नाही. एव्हाना मी पार गोल फिरून पुन्हा घरी जाण्याच्या वाटेवर आले. आता सध्या माझ्या मार्गात दुतर्फा वाड्या आहेत आणि वाड्यात ही सुंदर सुंदर फुलझाडं आहेत आणि त्या वाड्यांमध्ये वसलेली छोटी छोटी घरे सुद्धा आहेत. तगर, सदाफुली, गुलबक्षी ही खरोखर खूप वेडी झाड आहेत. कधीही कोणत्या परिस्थितीत कशीही वाढतात. म्हणूनच ती कोकणासारख्या दमट हवामानाच्या प्रदेशात खूप आढळतात. का गं कांद्याची जोडी कशी?
ही दोनशे रुपये.
हम्म.
बोला.
<laughs>
करतो.
वाटेत मला हे काका दिसले होते. त्यांच्याशी थोडे बोलत उभे राहिले. आपल्याच वाडीतील शेतातील उत्पादने ते विकत बसले होते. अगदी त्यावेळी नारळांचं आणि कांद्याचं ओझं घेऊन चालण्यापेक्षा कल्याणला निघताना यातील काहीतरी पदार्थ मी नक्की घेऊन जाईन असा वायदा करून तेथून निघाले. कोकणातील या घराचा पॅटर्न पहा. येथे पाऊस खूप पडतो ना, म्हणून येथील घरांची छपरं खूप उताराची असतात. एव्हाना मी संपूर्ण दिवस अगदी मनसोक्त जगून संध्याकाळी पुन्हा मुलांना घेऊन बीचवर आले. मावळत्या सूर्यबिंबाकडे पाहत माझ्या हातातून भरभर निसटणारी ही कातर वेळ मनाला खूप हुरहुर लावणारी आहे. कपिल पहा आणि त्या पलीकडे आहे तो अथर्व. एक आहे अवखळ झरा आणि एक आहे गूढ शांत डोह. डोहाला झऱ्याशिवाय पर्याय नाही आणि झऱ्याला डोहात सामावण्याव्यतिरिक्त अन्य कोणताही मार्ग नाही. डोळ्यापुढील दृश्य धूसर व्हायला लागले ना का समजून जावं, तुमचं मन आणि डोळे दोन्ही भरून आले. शब्दांच्या या मार्मिक कोटीवर जाऊन Kalyankar Kapilमध्ये मी तुमची रजा घेते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks for your time. See you soon. Bye bye. पुन्हा नक्की भेटू.